ladki bahin योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना जुलै 2024 महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गतच आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याचे आश्वासित करण्यात आलेले आहे. त्यानुसार ऑगस्ट महिन्यापासून हा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार त्याबाबत मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे बघा. तर लाडक्या बहिणींनो, बँक खात्यात तपासा 1500 रुपये येण्यास सुरुवात झाली. 11वा हप्त्याविषयी आदिती तटकरे मॅडमने दिली महत्त्वाची माहिती. तर काय माहिती दिलेली आहे बघा, संपूर्ण माहिती बघूया. त्यामुळे व्हिडिओ थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. पुढे बघा, अनेकांनी चिंता व्यक्त केली, त्यातच छाननी प्रक्रिया सुरू झाल्याने आपलाही अर्ज बाद झाला की काय अशी शंका अनेक पात्र महिलांना वाटू लागली आहे. दरम्यान जानेवारी महिन्यापासून अनेक पात्र महिलांच्या अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू करण्यात आली असून या माध्यमातून जवळपास लाखो सरकारी कर्मचारी महिलांचे अर्ज बाद ठरवण्यात आलेले आहेत. विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणींसाठी निधी बघा, राज्य सरकारने जो निधी आहे तो 2025-26 वर्षापासून अर्थसंकल्पनात अनुसूचित जमाती उपयोगांसाठी 21,000 रुपये 495 कोटीच्या निधीची तरतूद बघा, किती 21,495 कोटी निधीची तरतूद जी करण्यात आलेली आहे ती तरतूद त्यापैकी आदिवासी विभाग खात्याला देण्यात आलेल्या 3420 कोटी रुपयांच्या अनुदानातून दोन वेळा 335 कोटी 70 लाखांचा निधी दोन वेळा लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला. म्हणजेच एकूण 671 कोटी 40 लाखाचा निधी आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या म्हणजे खात्यामध्ये जमा करण्यात आले. आतापर्यंत त्यांना हप्त्यासाठी जी रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. आता कर्ज आहे लाडकी बहिणीसाठी अजित पवार साहेब काय म्हटलेले आहेत, विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला लाडकी बहीण योजनेत फायदेशीर ठरली. या योजनेच्या माध्यमातून महायुतीत मतांचे पारडे जड झाले आहेत. आता या योजनेच्या लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी बँकेतून 40,000 रुपयाचे कर्ज दिले जाणार असले असे अजित पवारांनी म्हटलेले आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे बघा, लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत ही प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेत सेवार्थामधील जवळपास 2 लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे 2289 सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी नाव नोंदणी केल्याची बाब जानेवारी व फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आली असून तेव्हापासून अशा लाडक्या बहिणींसाठी बघा मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा अशा प्रकारे लाडक्या बहिणींना कालच जमा झालेले आहेत पैसे, 1500-1500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. कालच तुम्हाला दुपारी 2-3 वाजता मेसेज आलेला असेल. तर बघा अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी जी पडताळणी आहे ती मोठ्या प्रमाणात सुरू झालेली होती आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणींना हे पैसे जमा झालेले होते. तर बघा असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.